नमस्कार मित्रांनो, मी नासिर पटेल. आज आपण खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. रेशन कार्डची eKYC घर बसल्या कशा प्रकारे करून घ्यायची, आज आपण हे बघणार आहोत. ही KYC केली नाही तर तुम्हाला शासकीय धान्य मिळणं बंद होईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपण यामध्ये संपूर्ण A to Z प्रक्रिया शिकणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. चला सुरू करूयात. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करा. त्यात मेरा eKYC असं सर्च करा. हे app National Informatics Centre, Government of इंडियाचे अधिकृत ॲप आहे. याच ॲप्लिकेशनला इन्स्टॉल करा. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन या बटनावर क्लिक करा. ओपन करताना तुम्हाला परमिशन्स विचारल्या जातील. त्यांना Allow while using the app असं पर्याय निवडा. ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला एक इंटरफेस दिसेल. त्यात Face ID app not installed असं ऑप्शन दिसेल. तर त्यात खाली दिलेलं डाउनलोडचं बटन असेल, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तो प्लेस्टोअरमध्ये आधार फेस RD app याच्यावर घेऊन जाईल. आधार फेस RD app हे इन्स्टॉल करायचं आहे. लक्षात ठेवा, हे ॲप फक्त इन्स्टॉल होतं, हे ओपन करता येणार नाही. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर पुन्हा मेरा eKYC app उघडा. आता हे ॲप प्रॉपरली सुरू होईल. ॲप ओपन झाल्यानंतर सर्वप्रथम स्टेट निवडायचं आहे. स्टेटमध्ये महाराष्ट्र सिलेक्ट करून नंतर लोकेशन व्हेरीफाय करायची आहे. व्हेरीफाय लोकेशनवर क्लिक केल्यानंतर जर लोकेशन ऑन नसेल तर मोबाईलचं लोकेशन चालू करा. लोकेशन मिळाल्यावर लोकेशन व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला आधार नंबर विचारला जाईल. ज्या व्यक्तीची KYC करायची आहे त्याचा आधार नंबर टाका. जनरेट OTPवर क्लिक करा. आधारशी लिंक असलेल्या मोबाईलवर OTP येईल, तो OTP टाकायचा आहे. नंतर दिलेला कॅप्चर कोड टाका आणि सबमिट करा. याच्यापुढे तुम्हाला काही डिटेल्स दिसतील, तुमचं नाव, रेशन कार्ड नंबर, जिल्हा वगैरे. त्यात खाली फेस eKYCवर क्लिक करा. त्यानंतर त्याच्यात ॲक्सेप्ट करा आणि ॲपला आवश्यक परमिशन्स द्या. आता चेहऱ्याचं प्रमाणीकरण होणार आहे. आता मोबाईलचा कॅमेरा सुरू होईल. त्यात फक्त तुमचा चेहरा दाखवा, डोळे मिचकवा, दिलेले स्टेप्स फॉलो करा आणि गोल बॉक्समध्ये चेहरा व्यवस्थित यायला हवा. फोटो यशस्वी घेतल्यानंतर तुमच्या स्क्रीनवर येईल KYC registration successfully. त्यात तारीख आणि वेळही दिसेल. पुन्हा तुमचं KYC झालं आहे की नाही हे तपासण्यासाठी मेरा eKYC app open करा, स्टेट निवडा, लोकेशन व्हेरीफाय करा, आधार नंबर टाका.
आधार नंबर टाका, OTP आणि कॅप्चा टाका, त्यानंतर सबमिट करा. जर eKYC status Y असं दाखवलं आहे तर समजा KYC पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, ही प्रक्रिया अगदी सोपी आहे. ही माहिती तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवा. जास्तीत जास्त लोकांनी आपली KYC पूर्ण करावी. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर एक लाईक द्या आणि तुमच्या मित्रमंडळींना जरूर शेअर करा.